अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, नाही कुणाच्या बापाची, पेन्शन आमच्या हक्काची, या सरकारचे करायचे काय, खाली मुंडकं वरती पाय, एकच मिशन जुनी पेन्शन अशा नाऱ्यांची गर्जना करीत मेळघाटची आर्थिक राजधानी Dharni तालुक्यामध्ये सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी व सर्व संघटनांनी एकजूट येऊन या अंध्या व बहिऱ्या सरकारच्या विरोधामध्ये शेवटचा लढा म्हणजे एकच मिशन जुनी पेन्शनकरिता बेमुदत संप पुकारला आहे. Dharni तहसील कार्यालयासमोर भव्य असा मंडप टाकून Dharni तालुक्यातील बहुतांश जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आरोग्य विभागातील कर्मचारी, तहसील आणि पंचायत समिती विभागातील कर्मचारी या बेमुदत संपामध्ये सकाळपासूनच सहभागी झाल्याचं दिसून आलं. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर स्वतःच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी निवृत्ती वेतनाची हमी हवी असते, ती फक्त जुन्या पेन्शन योजनेतूनच मिळू शकते. जुनी पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासाठी कवच कुंडल आहे. कर्मचारी 30 ते 35 वर्षे सेवा बजावतो. या कर्मचाऱ्याच्या पेन्शनसाठी सरकारी तिजोरीवर जर ताण येत असेल तर आमदार खासदार जितक्या वेळा निवडून येतात तितक्या वेळा त्यांना पेन्शन देण्यासाठी सरकारच्या तिजोरीवर ताण येत नाही काय? असा भेदभाव फक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कशासाठी? जुनी पेन्शन आमच्या हक्काची आहे, असे मत बहुतांश संप पुकारलेल्या सदस्यांनी व्यक्त केलं आहे.
मी तालुका जुनी पेन्शन संघटनेचे अध्यक्ष आहे Dharni येथे. आम्ही आज इथे बेमुदत संप पुकारलेला आहे आणि आमच्या या संपाला DCPS धारक आणि NPS धारक सर्वांनी सहभाग दर्शवलेला आहे. काही लोकांना भीती वाटत आहे, पण या कारवाईच्या भीतीला न घाबरता आपण या संपात सहभागी व्हा असं मी सर्वांना निवेदन करते. फक्त मला एवढं सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा म्हटलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मी असं म्हणेल की संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण की संघर्ष केल्याशिवाय हक्क मिळत नाही. आतापर्यंत आम्ही आमच्या शाळेवरचे कर्तव्य बजावत आलेलो आहोत, परंतु आता वेळ आहे ती आमच्या हक्कासाठी लढण्याची, आमच्या घरासाठी लढण्याची. घरावर तुळशीपत्र ठेवून आम्ही शाळेत ड्युटी करतो आणि पूर्ण सरकारला सहकार्य करतो. आज वेळ आहे आमच्या स्वतःच्या हक्कासाठी लढण्याची. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन. अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आमचा फक्त एवढाच सरकारला निवेदन आहे की आमच्या हक्काची पेन्शन आम्हाला द्यावी. आमदार आणि खासदारांना पेन्शन आहे, पण सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन नाही. आमचं 100% सरकारला सहकार्य आहे. सरकारने सुद्धा आमच्या या संपाचं आम्हाला उत्तर द्यावं.
सर्व पेन्शन फायटरचं या ठिकाणी स्वागत. आज 14 मार्च, आज मध्यवर्ती संघटनेने घेतलेला हा पवित्रा आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी हा संप पुकारलेला आहे. आपण महाराष्ट्र राज्यातले सर्व कर्मचारी एकजुटतेने एकत्रितपणे हा लढा देत आहोत.
सर्वांना सांगण्याचं एक या ठिकाणी मी धाडस करतो, कारण महाराष्ट्र राज्य आणि शासन करते आपलं कुठल्याही जुन्या पेन्शनच्या मुद्द्यावर आजपर्यंत कुठलाही त्यांनी निर्णय घेतला नाही. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचारी एकवटलेले आहे आणि जुनी पेन्शन मिळवल्याशिवाय थांबणारच नाही. एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन. महाराष्ट्र राज्य प्राध्यापक जुनी पेन्शन हक्क कृती समितीपणे सक्रिय पाठिंबा या ठिकाणी नोंदवत आम्ही सर्व प्राध्यापक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहोत. धन्यवाद. एकच मिशन, जुनी पेन्शन.
मेळघाट क्षेत्रामध्ये आधीच शिक्षणाचा स्तर घसरलेला दिसून येतो. शिक्षण विभागाच्या होणाऱ्या बेमुदत संपामुळे बहुतांश शाळांना कुलूप लागलेले असून मेळघाटातील विद्यार्थी, त्यांचे पालकसुद्धा हवालदिल झाले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर हा बेमुदत संप विविध संघटनांनी एकजूट येऊन पुकारलेला असून यावेळेस राज्य सरकार कुठे ना कुठे संकटात आल्याचे दिसून येत आहे.
जवळपास 10 वर्षापासून जुनी पेन्शनची मागणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना करत आहे आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर राज्य सरकारने जे पेन्शन लागलेल्या कर्मचाऱ्यांची जे पेन्शन बंद केली, त्यासाठी आता सर्व संघटना मैदानात उतरलेल्या आहे आणि महाराष्ट्र राज्य निमशासकीय, शासकीय टोटल कर्मचारी जवळपास 300च्या घरात ज्या संघटना आहे त्या एकत्र येऊन हा शेवटचा जो हत्यार आहे संपाचा हा इथे पुकारलेला आहे. जोपर्यंत आम्हाला पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आता आम्ही मागे हटणार नाही असा निर्धार सर्व कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. ह्या सर्व कर्मचाऱ्यांची एकजूट आम्हाला ह्या संपामध्ये दिसून येत आहे. Dharni तालुक्यातील जवळपास सर्व विभागाचे कर्मचारी, मग ते आरोग्य कर्मचारी असो, तहसील कर्मचारी असो, पंचायत समिती असो, PO कार्यालय असो, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व ह्या संपात सहभागी झालेले आहे.
1982-84 अंतर्गत पेन्शन हा मुद्दा सर्वांना लागू पडला पाहिजे. पूर्ववत 2001 नोव्हेंबर 2005 पासून लागलेले आमचे कर्मचारी वर्ग यांना पेन्शन बंद करण्यात आलेली आहे. याकरिता प्रत्येक संघटनांनी आणि पेन्शन हक्क संघटना यांनी दरवेळेस लढा पुकारलेला आहे. या लढ्यामध्ये आपली जे सरकार आहे हे डोळ्याने अंधी, कानाने बहिरी आणि तोंडाने मुकीसुद्धा झालेली आहे. काही बोलायला तयार नाही. करिता आमच्या सर्व कर्मचारी वर्ग, शिक्षक वर्ग, इतर कर्मचारी, सर्व संघटना, पेन्शन हक्क संघटना यांनी आज जीवाचं रान करून शेवटचा लढा म्हणून संप, बेमुदत संप पुकारलेला आहे. आज 14 मार्च रोजीपासून आपल्या बंधूंसाठी आम्ही पेन्शनधारकसुद्धा लढ्यामध्ये उतरलेलो आहो. नेहमी लढत असतो, सोबतच राहतो. आज नाही, आज आमच्या मुलांसाठी, आमच्या बायकोंसाठी, भावांसाठी, सर्वांसाठी आपल्याला पेन्शन पाहिजे म्हणजे पाहिजेच. या अंध्या बहिरा सरकारला जागा करण्यासाठी आज 14 मार्च संपासाठी जवळपास 19 लाख कर्मचारी महाराष्ट्रात उतरलेले आहे.
संपूर्ण राज्यभर झालेल्या बेमुदत संपाला आता राज्य सरकार कोणत्या नजरेने बघणार व काय निर्णय घेणार याकडे संप पुकारलेल्या समस्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे व पालकांचे तसेच सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध संघटनेचा जुनी पेन्शनच्या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये संप सुरू आहे. या संपाला समर्थन देण्यासाठी मी विदर्भ न्यूजच्या ऑफिसमध्ये आलो आहे. या आपल्या न्यूजच्या माध्यमातून मी भारतीय जनता पक्षाचे सरकार व शिंदे सरकार यांना सांगू इच्छितो की जिथे जिथे काँग्रेस पक्षाचे सरकार आहे, उदाहरणार्थ राजस्थान असो किंवा छत्तीसगड असो, या ठिकाणी काँग्रेस पक्षाने जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. खऱ्या अर्थाने जुनी पेन्शन योजना ही अत्यंत काळाची गरज आहे, कारण की सेवानिवृत्तीनंतर एक उदरनिर्वाहाचं साधन हे पेन्शन आहे. म्हणून माझी या भाजपा सरकारला एक आग्रहाची विनंती आहे की आपण कर्मचाऱ्याचा अंत पाहू नका. आज ते शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आपलं आंदोलन करत आहे आणि आपण हुकुमशाहीचा वापर करून त्यांना आपण पत्र देता की तुम्ही जर शाळेमध्ये रुजू झाले नाही तर आम्ही तुम्हाला निलंबित करू. हे हुकुमशाही तुम्ही करू नका. शिक्षकाची मागणी असो किंवा कर्मचाऱ्याची मागणी असो, हे एकदम रास्त मागणी आहे. यांच्या मागणीला आपण नक्कीच न्याय दिला पाहिजे. कोणत्याही संघटनेचा आपण अंत पाहू नका, हेच आपल्याला या न्यूजच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो. आणि संपूर्ण काँग्रेस पक्ष असो, आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असो किंवा युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणालदादा राऊत असो, यांचा पाठिंबा जुनी पेन्शन योजनेचे जे कर्मचारी आहे यांना आमचा पाठिंबा आहे. आणि मी कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही धमकीला किंवा कोणत्याही कारवाईला आपण घाबरू नका. आपल्या एकजुटीचा विजय हा नक्कीच येणाऱ्या काळात होणार.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.